लक्ष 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 लक्ष.
पिठाधीश्वर श्री संतोकदास महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. श्री क्षेत्र नाशिक रामकुंड पंचवटी या ठिकाणी असलेले श्री संत बाबा उद्धवदासजी उदासी गुरुद्वारा श्री साई किरणधाम आश्रमाचे उत्तराधिकारी असलेले पीठाधीश्वर संतोकदास महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा बुधवारी 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपन्न झाला. या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी सर्व भाविकांनी पीठाधीश्वर श्री संतोकदास महाराज यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. आश्रमाच्या वतीनं यावेळी भव्य महाप्रसाद वाटप भाविकांना करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील पीठाधीश्वर श्री संतोकदास महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. हर्सुल येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना ब्लँकेट, स्वेटर, शॅम्पू, तेल आणि इतर जीवनावश्यक वस्तूचं वाटप करण्यात आलं. संपूर्ण हर्सुल गावाला जेवण देण्यात आलं. पीठाधीश्वर श्री संतोकदास महाराज यांनी सर्व भाविकांचे आभार मानले. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना पीठाधीश्वर श्री संतोकदास महाराज यांनी दिली आहे.
नमस्ते, हरिओम. हम श्री महंत संतोकदास उदासी, नासिक, श्री संत बाबा उद्धवदास उदासी गुरुद्वारा श्री साई किरण धाम मंदिर की तरफ से सभी को बहुत बहुत धन्यवाद देते हैं कि सभी भक्तजनों ने, भक्तों ने, सभी सहयोग सहकार्य लोगों ने, सभी लोगों ने हमारे जन्मदिन के अवसर पर सब लोग मंदिर में आए, सभी ने आशीर्वाद, पूजन, प्रसाद भी सब ग्रहण किया. हमें ढेर सारा सभी का प्रेम मिला. हम सभी को मन से सभी को धन्यवाद कहना चाहते हैं कि ऐसा ही प्रेम सहयोग आपका हर वर्ष हमारे जन्मदिन के शुभ अवसर पर आप सब बनाए रखिए.
महाराज, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील एक अनोख्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा करण्यात आला. हर्सुल येथे जाऊन त्या विद्यार्थ्यांना त्या शाळेमध्ये आपण रग असेल, त्यांना स्वेटर असेल, तेल, चॉकलेट, बिस्किट, परत जेवण आणि नुसतं त्यांना नाही तर आपण संपूर्ण गावाला आपल्याकडून जेवण देण्यात आलं आपल्या वाढदिवसानिमित्त.
संपूर्ण गावासाठी
काय सांगाल?
कल हमें तो सभी को काफ़ी आनंद आ गया वहाँ पे सभी की अन्नदान की सेवा, स्वेटर वगैरह की सेवा करने में, क्योंकि वहाँ पे खेड़े पाड़े वगैरह साइड में वहाँ पे काफ़ी लोग गरजू लोग होते हैं, उन्हें सभी को उस चीज़ों का लाभ हो, उस हिसाब से सभी के लिए वो सब चीज़ें हम वितरण के लिए लेके, तेल, शैम्पू, बुक्स, पेन वगैरह सभी चीज़ें जो बच्चों को, बालकों को पढ़ाई में, शिक्षण में किसी चीज़ की दिक्कत ना आए. वैसे तो सभी सभी से हमने कहा ही था, सभी भक्तगण भी आए थे, सभी ने वहाँ पे आके प्रसादी का भी लाभ लिया और सभी गांव वालों को भी काफ़ी आनंद आया.
महाराज, रामकुंड इथे आपलं साई किरण धाम आहे.
हो.
या ठिकाणी देखील रोज अन्नदानाचा कार्यक्रम
हां, रोज 365 दिवस असतो.
त्याबद्दल काय सांगाल?
इथे हे बाबा श्रीचंद्र महाराजांची आणि सद्गुरू साईनाथ महाराजांची ते हे खरोखर चमत्कारच आहे आमच्यासाठी, कारण की अनेक वर्षापासून जशी गुरु शिष्य परंपरा आमची जशी चालत आलेली, तसं आमच्या दादागुरूंनी जेव्हा असतानाचं निर्माण झालं होतं, पूर्ण जीर्णोद्धार, तेव्हापासून त्यांनी ते अन्नदानाची सेवा आरंभ केली होती. पूर्वी ते लई छोट्या क्वांटिटीमध्ये होत होतं. जसं जसं नाशिकची प्रस वगैरे वाढत गेली, बाबांचा आशीर्वाद, अन्नपूर्णा माता, गंगामाईंचा आशीर्वादामुळं आज दिवसभरातून कमीत कमी 2,500 ते 3,000 लोक सगळे येणारे भाविकगण, भक्तगण, सगळे जे यात्रेला येतात, सगळे भक्तगण प्रसाद घेऊन जातात. तरी आम्ही सगळ्यांचा आभार व्यक्त करतो का आमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांनी प्रेम, आशीर्वाद असं सगळ्यांचा बनून राहावं. ओम साईराम.
उदासीन उदासीन पीठाधीश्वर संतोकदास महाराज, <clears throat> Sai किरण धाम यांचे वाढदिवसाचे आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि साईबाबा त्यांच्याकडून लाख लाख त्यांचे आशीर्वाद त्यांना भेटावं आणि भगवानकडून आम्ही तेच <clears throat> मागणी करतो की त्यांची जीवन सुकृत राहावा आणि दरवर्षी सालाप्रमाणे यांची वाढदिवसाची साजरी होत राहावा असा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.